नाशिकच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरात भारतीय स्टेट बँक शाखेतील ATMमधून आपल्या खात्यातून 10,000 रुपये रक्कम काढण्यासाठी आलेले एक्स आर्मी प्रभाकर पगारे यांना रक्कम मिळालीच नाही. निराश होऊन ते तिथून निघून गेले होते. आज दुपारी 3 वाजता आले असता ATM मशीनचे काळजीने बटणे हाताळून चालवली देखील, परंतु पैसेच बाहेर पडले नाहीत. असा त्यांचा काही सेकंद गोंधळ झाला. मशीनमध्ये पैसे उपलब्ध नाहीत असा समज करून ते बाहेर पडले. तिथेच प्रामाणिकपणे सुरक्षा रक्षक कामाची पाहणी करत उभे असलेले मेजर रवींद्र चव्हाण यांनी त्यांना बोलावून सतर्कतेनं विचारणा केली. प्रभाकर पगारे यांनी ATMमध्ये पैसे नसल्याचं सांगितलं. लगेचच त्यांच्या पाठोपाठ मध्ये गेलेल्या तांदुळवाडी गावातील काळे कुटुंबातील तरुण ज्ञानेश्वर काळे तिथे पैसे काढण्यासाठी गेले असता त्याला ATMमध्ये 10,000 रुपये रोख रक्कम मिळून आली. त्यानं सुरक्षा रक्षक मेजर रवींद्र चव्हाण यांना सदर घटना सांगितली. चव्हाण यांनी तातडीनं जवळच असलेले खातेदार यांना विचारलं, सदर व्यक्ती कुठे गेलीये, नंबर असेल तर त्यांना तत्काळ बोलवा. त्यांना लगेच संपर्क केला गेला. त्यांना बोलावलं आणि बँकेचे शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांच्याकडे पाठवलं. त्यांनी काळजीनं घडलेला सर्व प्रकार लक्षात घेऊन बँकेच्या नियमानुसार लेखी स्वरूपात अर्ज घेऊन त्यांनी आधार कार्ड घेऊन संपूर्ण चौकशी केली. सदर एक्स आर्मी जवान प्रभाकर पगारे यांचे 2 खाते असल्यानं त्यांच्या पेन्शन खात्यातील 10,000 रुपयाची रक्कम कमी झाली असल्याचं लक्षात आलं. आज त्यांना त्यांचे 10,000 रुपये खात्री करून शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांनी पैसे मोजून देऊन टाकले आणि त्यांनी देखील व्यवस्थित पैसे मोजून ताब्यात घेतले आणि उपस्थित खातेदारांसमोरच त्यांना सुपूर्दही केले. या अगोदर देखील बँकेचे शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांच्याच कारकिर्दीमध्ये मेजर सुरक्षा रक्षक रवींद्र चव्हाण यांनी तांदुळवाडी येथील वयोवृद्ध बाळासाहेब देवचंद काळे हे आपली पत्नी सिंधुबाई बाळासाहेब काळे यांच्या समवेत बँकेमध्ये आले असता त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. सुरक्षा रक्षक चव्हाण यांनी त्यांना प्रथम उपचार करत जीवनदान दिलं होतं. अतिशय प्रामाणिकपणे काम असलेले रवींद्र चव्हाण आपली समयसूचकता कायमच दाखवत असतात. त्यांच्याबरोबर बँकेतील शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांच्या सानिध्यातील कर्मचारी वृंद हे देखील खातेदार आणि ग्राहक यांच्याशी अतिशय प्रेमळ, मंजूळ स्वभाव आणि काळजी घेत जनसेवा करत आहेत. एक्स मेजर प्रभाकर पगारे यांनी बँकेचे आभार मानले आहेत.
माझे नाव रवींद्र चव्हाण, बँक गार्ड आहे मी स्टेट बँकेमध्ये. काल एक ज्ञानेश्वर काळे म्हणून मुलगा आला होता. त्यांनी या सरांचे 10,000 रुपये माझ्याकडे वापस केले. हे ATMमधून यांच्या काही कारणास्तव ते बँक विसरले, ते बँकेत आले तर बाबा ATMमध्ये पैसे नाही आहे असे बोलले. तर हे आणि मी म्हणलं ठीक आहे, सर्व्हिस मॅनेजरांना भेटा, तिकडे तुमचा तपास आहे. त्याच्यात जस्ट 7 मिनिटानंतर तो मुलगा माझ्याकडे पैसे द्यायला आल्यानंतर मी चौकशी करून यांना ते पैसे आम्ही परत केले.
मी प्रभाकर तुळशीराम पगारे, राहणार नांदगाव. बँकमध्ये ATMमध्ये पैसे काढण्यासाठी आलो होतो. काही कारणास्तव ते पैसे काही निघाले नाही. माझ्यानंतर मग 5 मिनिटांना एक मुलगा आला, 500 रुपये काढायचे होते. ते पहिले पैसे म्हणजे 10,500 त्याला भेटले.
लोकनायक न्यूजकरिता प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
Loknayak news.